कल्याण अत्याचार प्रकरणी आरोपींना कोर्टात हजर केलंय. आरोपी विशाल गवळी आणि पत्नी साक्षी गवळीला कोर्टात हजर केलं गेलंय. आरोपी विशाल गवळीला कल्याण न्यायालयात आणण्यात आलंय. आठ दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आता न्यायालयात यापुढील काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. तर या संदर्भात एक मोठी अपडेट सध्या समोर येते. विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीच्या कोठडीमध्ये दोन दिवसांची वाढ करण्यात आली आहे. कल्याण अत्याचार प्रकरणी सध्या आरोपीला कोर्टात हजर केलं गेलं होतं आणि याच संदर्भात सध्या मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपींच्या पोलीस कोठडीत दोन दिवसांची वाढ करण्यात आली आहे. तर कल्याण अत्याचार प्रकरणी सध्या आरोपींच्या कोठडीत वाढ करण्यात आल्याची माहिती समोर येते.
कोर्टाने फिर्याद सरकारी वकिलांनी पी सी मागितली होती तपास कामासाठी. तपास काम ऑलमोस्ट दोन सेकंड पी सी ही तपास पूर्ण झालेला आहे. सी सी टी व्ही मिळाले, चप्पल मिळाली, मैताची जीन्स पॅन्ट होती ती तपास कामाचं ते सगळं मिळाले. फक्त राहिले सिम कार्ड जे त्यांनी कसारा घाटात टाकलेलं असं पोलिसांचं म्हणणं आहे, आणि बॅग जी खाडीमध्ये टाकली आहे कोणत्या पाण्याच्या. तर त्या कारणासाठी कोर्टाने दोन दिवस पी सी दिली आहे चार तारखेपर्यंत.
आपण मागणी केली बदलापूरच्या.
मी हां बदलापूरचं कसं झालं की आता सेकंड पी सी आहे, प्रोग्रेस तर तेच तेच रिमांड रिपोर्टमध्ये दाखवतात की एवढं एवढं झालेलं आहे. अक्षय शिंदे जसं एन्काउंटर झालं होतं की तपास कामामध्येच त्याला त्याचं एन्काउंटर केलं होतं. आता ते फेक आहे किंवा खरं आहे ते तपासामध्ये निष्पन्न होईलच, पण सेम असंच ह्याचं व्हायला नको म्हणून आम्ही कोर्टाला अर्ज दिलाय की ह्याचं कोणीतरी नातेवाईक पी सीमध्ये ह्याच्यासोबत असलं पाहिजे पोलीस कस्टडीमध्ये, जोपर्यंत ते पोलिसांच्या ताब्यात आहे तोपर्यंत.
पुन्हा फेक एन्काउंटर होऊ नये त्यासाठी आम्ही एक अर्ज दिला कोर्टासमोर.
आणि एकदा ते एम सी आर झालं किंवा कोर्टाच्या ताब्यात गेले, जेलला गेलं की मग
त्याच्यावर काय?
अर्ज दिलाय, आता त्याच्यावर सेम मागितलंय पीपीचं, ते देतील, मग आपण ठरवूया पुढे काय.
आमची मागणी कोर्टाकडून आणि सरकारकडून हीच मागणी आहे, त्याला फाशी झाली पाहिजे सर. त्यांच्या घरामध्ये बहीण आणि आई लेकरी नाही का सर?
Marathi.
आज आमची गुडिया गेली आहे, उद्या दुसरीची गुडिया जाणार. पूर्ण परिसरामध्ये पूर्ण परिसराचा भीतीचा निर्माण झालेला आहे. लोक तिथे घाबरतात आणि यांनी बरेचसे मुली संगती केलेला आहे सर. माझी असे राक्षसला ठेवून काय नाही, त्याला एन्काउंटर आणि त्याला फाशी देऊन टाका. आणि ज्यांनी यांनी युक्तिवाद केलेला आहे, माझी विनम्र निमं त्यांना हे विनंती आहे की तुमच्या घरामध्ये आई बहीण लेकरी नाही आहे का? आज आमची गुडिया गेलेली आहे, उद्या तुमची गुडिया जाणार, उद्या तुमची गुडिया जाणार. असे राक्षसला इथे ठेवू नका धर्तीवरती.
सन्माननीय न्यायालयाने ज्या पद्धतीने आता हे चौकशी केली आर्थिक तिकडे त्याच्या आईवडिलांना बोलवलं होतं, एकंदरीत तपास कोणत्या दृष्टिकोनातून?
अ, आता अ, पोलिसांचं जे ब- त्या ठिकाणी अ, मागणी होती की जे मोबाईल आरोपीने कसारा घाटात कुठेतरी सिम कार्ड काढून मोबाईल फेकून दिलेला आहे आणि ज्या बॅगमध्ये अ, अ, मुलीचा मृतदेह अ, त्या ठिकाणी घे- घेऊन गेलेले अ, ते बॅग अजून सापडलेला नाही आणि ते मोबाईल त्याचबरोबर अनेक पुरावे, कॉल रेकॉर्ड असतील, अ, ब- आरोपी क्रमांक दोनचे सी डी आर असतील, ते या ठिकाणी निष्पन्न झालेले नाही आहे. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी पी सी वाढवून मागितलेली आहे.